नमस्कार मित्रांनो, आज सोमवार, आपला महसुली प्रश्नाचा सोमवार. आज आपला भाग दहा आहे. आज आपण प्रश्न क्रमांक एक्क्याण्णव ते शंभर याबाबत चर्चा करणार आहोत. सुरू करूयात. पहिला प्रश्न आहे, मयत हिंदू स्त्रीला मृत्यूपत्र करण्याचा अधिकार आहे का? हिंदू स्त्रीला तिच्या हयातीत तिच्या मिळकतीबाबत मृत्यूपत्र करता येते काय? होय, हिंदू स्त्री तिच्या कब्जात विना अट असलेली कोणतीही संपत्ती संपूर्ण स्वामी म्हणजे ॲब्सोल्यूट ओनर म्हणून धारण करत असते आणि तिला अशा मिळकतीची स्वेच्छेने विल्हेवाट लावण्याचे सुद्धा अधिकार आहेत. यासाठी आपल्याला हिंदू वारसा कायदा किंवा हिंदू उत्तर उत्तराधिकार अधिनियम एकोणीसशे छप्पन चे कलम एकशे बेचाळीस वाचावं लागेल आणि तसंच नऊ नऊ दोन हजार पाच च्या ज्या काही सुधारणा आलेल्या आहेत त्या सुधारणाही आपल्याला याबाबत वाचाव्या लागतील. पुढचा प्रश्न आहे, गर्भस्थ अपत्याचा हिस्सा. हिंदू वारसा कायद्यानुसार मिळकतीच्या वाटपात गर्भस्थ आप अपत्याच्या लाभात हिस्सा देता येतो काय? तर देता येतो शंभर टक्के. मिळकतीच्या वाटपात किंवा अकृत मृत्यूपत्र खातेदाराच्या मृत्यूसमयी, अकृत मृत्यूपत्र खातेदार म्हणजे ज्याने मृत्यूपत्र केलेलं नाही असा खातेदार, याच्या मृत्यूसमयी जे अपत्य गर्भात होते व नंतर जिवंत जन्मले त्याला किंवा तिला जणू काही ते अपत्य वाटपापूर्वी किंवा त्या ज्याने मृत्यूपत्र करून ठेवलेलं नाही अशा व्यक्तीच्या मृत्यूपूर्वी जन्मलेले होते अशाच प्रकारे वारस होण्याचा अधिकार असतो. याची कलम हिंद याची तरतूद जी आहे ती हिंदू वारसा कायदा कलम वीसमध्ये आहे. पुढचा प्रश्न, मिळकतीत हिस्सा मिळण्यास अपात्र व्यक्ती. वारसाने अथवा उत्तराधिकाराने मिळकतीत हिस्सा मिळण्यास अपात्र व्यक्ती कोण असतात? तर जी व्यक्ती खातेदाराचा खून करेल किंवा खून करण्यास अपप्रेरणा देईल ती खून झालेल्या खातेदाराच्या संपत्तीत वारसाने अथवा उत्तराधिकाराने हिस्सा मिळण्यास अपात्र ठरते. अशी अपात्र व्यक्ती जणू मयत आहे असे समजून मिळकतीचे वाटप करण्यात येते. पुढचा प्रश्न, सहवारसदारांचा अप्रत्यक्ष कब्जा. मयत खातेदाराचा सर्वात लहान मुलगा शहरात राहतो, त्याचा मिळकतीवर प्रत्यक्ष कब्जा नाही, त्याला एकत्र कुटुंबाच्या मिळकतीत हिस्सा मिळेल काय? तर शंभर टक्के मिळेल. एकत्र कुटुंबाच्या मिळकतीमध्ये सर्व सभासदांचा एकत्र हक्क व एकत्र कब्जा असतो. प्रत्येक वारसदारास सामायिक कब्जा व मिळकतीचा उपभोग घेण्याचा समान हक्क असतो. केवळ एखाद्या सहवारसधारकाचा प्रत्यक्ष कब्जा नाही म्हणून त्याचा हक्क संपुष्टात येत नाही. एकत्र कुटुंबाच्या मिळकतीमध्ये असणारा कब्जा जरी एकट्याचा असला तरी असा कब्जा सर्वांचा मिळून असतो.
यासाठी एक माननीय सर्वोच्च न्यायालयाचं निकालपत्र आहे, ते मी आपल्याला उपलब्ध करून दिलेलं आहे. दिव्यांग वारसाचा हिस्सा, दिव्यांग वारसाला एकत्र कुटुंबाच्या मिळकतीत हिस्सा मिळेल काय, अशी अनेक प्रकरणं आपल्याकडे येतात की एखादा भाऊ जो आहे, वडील मयत झालेले आहेत आणि त्याचा एक वारस जो आहे तो दिव्यांग आहे, अपंग आहे, तर त्याचे जे इतर वारस असतात ते आपल्याकडे अर्ज करतात की हा दिव्यांग आहे, अपंग आहे, आम्हीच त्याचं सगळं काही पालनपोषण करतो, त्याच्यामुळे त्याचं नाव काही वारस म्हणून दाखल करू नये. तर असं दा अशी विनंती मान्य करता येत नाही. कोणतीही व्यक्ती कोणत्याही व्याधी, वैगुण्य, व्यंग असल्याच्या कारणावरून कोणत्याही संपत्तीचा उत्तराधिकारी होण्यास अपात्र ठरत नाही. याची तरतूद जी आहे ती कलम अठ्ठावीसमध्ये आहे. पुनर्विवाहानंतर विधवेचा मयत पतीच्या मिळकतीत हिस्सा. विधवेने पुनर्विवाह केल्यामुळे ती तिच्या मयत पतीच्या मिळकतीत हिस्सा मिळण्यास पात्र ठरते काय किंवा अपात्र ठरते काय? तर पूर्वी हिंदू वारसा कायद्यामध्ये कलम चोवीस ची ची जी तरतूद होती, जी आता नऊ नऊ दोन हजार पाचचा जो सुधारणा कायदा आला आहे त्यानुसार हे कलम रद्द करण्यात आलेलं आहे, लक्षात घ्या. आणि माननीय सर्वोच्च न्यायालय यांनीही निकाल दिलेला आहे याबाबत. त्यांनी असं म्हटलेलं आहे की हिंदू विधवेला तिच्या पतीच्या निधनानंतर वारस हक्काने प्राप्त झालेल्या मिळकतीची ती संपूर्ण मालक बनते. कायद्यानुसार ज्या क्षणी हिंदू स्त्रीच्या पतीचे निधन होते त्या क्षणी त्या विधवेचा वारसाधिकार सुरू होतो. त्यामुळे अशा विधवेने पती निधनानंतर पुनर्विवाह केला तरीही तिचा वारसाधिकार नष्ट होणार नाही. तथापि पती हयात असताना जर हिंदू स्त्रीने तिच्या पतीपासून कायदेशीर घटस्फोट घेऊन पुनर्विवाह केला असेल आणि नंतर तिच्या आधीच्या पतीचे निधन झाले असेल तर तिला तिच्या आधीच्या पतीच्या मिळकतीत वारसाधिकार मिळणार नाही. स्वतंत्र राहणाऱ्या पत्नीचा मयत पतीच्या मिळकतीवरील वारस हक्क. लग्नानंतर काही दिवसात एका खातेदाराची पत्नी वेगळी राहू लागली. घटस्फोटाचा अर्ज न्यायालयात प्रलंबित होता. दरम्यान सदर खातेदार मयत झाल्यामुळे वारस नोंद नोंदवण्यात आली. मयत खातेदाराची पत्नी स्वतंत्र राहते. घटस्फोटाचा अर्ज न्यायालयात प्रलंबित आहे, तरीही ती मयत पतीची वारस ठरू शकेल काय? तर शंभर टक्के ठरू शकेल. कारण घटस्फोटाचा दावा प्रलंबित प्रलंबित असणे आणि घटस्फोटाचा कायदेशीर आदेश पारित होणे या दोन्ही गोष्टी भिन्न आहेत. सध्या तरी कायदेशीरदृष्ट्या सदर महिला ही मयत व्यक्तीची कायदेशीर पत्नी आहे आणि ती तिच्या मयत पतीची वर्ग एकची वारस आहे. घटस्फोटाचे प्रकरण केवळ न्यायालयात प्रलंबित आहे याचा अर्थ घटस्फोट प्राप्त झाला असा होत नाही. त्यामुळे तिचे मयत व्यक्तीची वर्ग एकची वारस म्हणून अस्तित्व कायम आहे. त्यामुळे तिचेही नाव मयत पतीच्या वारसांमध्ये दाखल होईल.
अनोंदणीकृत मृत्यूपत्र याबाबत याबाबत अनेक लोकांचा गैरसमज आहे. मृत्यूपत्राची नो नोंदणी होणे किंवा मृत्यूपत्र हे नोंदणीकृत असणे अनिवार्य आहे का? तर हा याचं उत्तर नाही असं आहे. नोंदणी कायदा एकोणीसशे आठ कलम अठरा ड मध्ये मृत्यूपत्राचा समावेश असल्याने त्याची नोंदणी वैकल्पिक आहे. साध्या कागदावर केलेले मृत्यूपत्रसुद्धा वैध ठरते. मृत्यूपत्र स्टॅम्प पेपरवर किंवा नोंदणीकृत असावे असे बंधन नाही. कायद्यानुसार मृत्यूपत्रावर मृत्यूपत्र करणाऱ्याची स्वाक्षरी आणि मृत्यूपत्र करणाऱ्याला अशी स्वाक्षरी करताना पाहणारे दोन साक्षीदार यांची स्वाक्षरी असणे अनिवार्य आहे. आणि न्यायालयीन निर्देशानुसार मृत्यूपत्र करणारी व्यक्ती मृत्यूपत्र करताना मानसिक आणि शारीरिकरित्या सक्षम होती असा वैद्यकीय दाखला मृत्यूपत्रासोबत जोडणे आवश्यक आहे. मृत्यूपत्र हा पवित्र दस्त मानला गेला आहे. अशा दस्ताद्वारे मयत व्यक्ती संपत्तीच्या विल्हेवाटीबाबतची त्याची इच्छा व्यक्त करीत असते, म्हणून मृत्यूपत्राचे एक गंभीर व पवित्र दस्त म्हणून पालन केले जावे असे अनेक न्यायालयीन निकाल आहेत. आदिवासी खातेदाराचे हक्कसोडपत्र. आदिवासी खातेदारांना विना मोबदला हक्कसोड करण्यासाठी सक्षम प्राधिकाऱ्याची परवानगी आवश्यक आहे का? या प्रश्नाच्या उत्तराबाबत अनेक अधिकाऱ्यांमध्ये मतभिन्नता आहे. मी त्याच्यामध्ये पडू इच्छित नाही, परंतु माझं जे मत आहे त्यानुसार हक्कसोडपत्र म्हणजे एकत्र कुटुंबातील मिळकतीतील स्वतःच्या हक्कांचे एकत्र कुटुंबातील अन्य सदस्याच्या लाभात हस्तांतरण. सर्वसाधारणपणे आदिवासी अशिक्षित, अज्ञानी असतात, त्यांना त्यांच्या अधिकारांची जाणीव नसते, म्हणून शासनाने त्यांच्या मिळकतीच्या हस्तांतरणावर बंधने लादलेली आहेत. त्यामागे आदिवासी व्यक्तीची कोणत्याही व्यवहारात फसवणूक होऊ नये हा उदात्त हेतू आहे. आदिवासी खातेदारांमध्ये विना मोबदला हक्कसोडपत्र करून देताना सक्षम अधिकाऱ्याची परवानगी घेणे आवश्यक आहे असं माझं स्वतःचं मत आहे. शेवटचा प्रश्न, परागंदा असलेल्या व्यक्तीच्या वारसाची नोंद. एक खातेदार बराच काळ परागंदा आहे, त्याच्या पत्नीने स्वतःची आणि तिच्या मुलांची नावे वारस म्हणून लावण्यासाठी अर्ज दिला आहे. त्यानुसार फेरफार नोंद नोंदविता येईल काय? तर अशी डायरेक्टली फेरफार नोंद ग्राम महसूल अधिकारी स्तरावर नोंदविता येणार नाही. सदर परागंदा खातेदार सात किंवा अधिक वर्षे परागंदा आहे आणि त्याचा ठाव ठिकाणा किंवा बातमी मिळून येत नाही असे दिवाणी न्यायालयात पुराव्यासह सिद्ध करावे लागते. त्यानंतर भारतीय साक्ष अधिनियम दोन हजार तेवीस कलम शंभर एकशे सॉरी कलम एकशे दहा एकशे अकरा अन्वये दिवाणी न्यायालयाकडून त्या व्यक्तीचा त्या व्यक्तीला मृत घोषित घोषित करून त्याच्या वारसांच्या नावाने वारस दाखला प्राप्त क केला जातो आणि असा वारस दाखला प्राप्त केल्यानंतरच त्या आधारे अशी वारस नोंद होऊ शकते. परस्पर वारस नोंद करता येणार नाही. याची पी डी एफ माझ्या वेबसाईटवर उपलब्ध आहे. नमस्ते, धन्यवाद.